I T genius computer education Wada व क्रांतिज्योत बहुउद्देशीय सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय स्पर्धा परीक्षा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर आल्यानंतर माहिती देऊन त्याच्यानंतर त्यांची बैठक व्यवस्था ज्या ठिकाणी केली गेली होती त्या वर्ग खोल्यांकडे जाताना विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत. ह्या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातून साडेतीनशेपेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी झाले होते आणि पाच गटांमध्ये वि विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी आणि खुल्या गटातील विद्यार्थी याप्रमाणे आपल्याला विद्यार्थी दिसत आहेत की आणि त्यांच्यासोबत काही पालक असतील, शिक्षक असतील तर विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी ही मंडळी त्यांच्यासोबत जाते. त्यांना त्यांचा बैठक क्रमांक शोधून देण्यासाठी या ठिकाणी आपण पाहू शकतो. काही पालकसुद्धा उत्सुकतेपोटी विद्यार्थ्यांसमवेत जाताना आपल्याला दिसत आहेत. सर्वच वयोगटातील मुलं या ठिकाणी आपल्याला दिसतात. त्यानंतर हे विद्यार्थी आपल्याला आता त्यांच्या वर्ग खोल्यांमध्ये बसलेले दिसतील. बघा, परीक्षा केंद्रावर विद्यार्थी परीक्षा देत आहेत आणि ह्याप्रमाणेच चौदा वर्ग खोल्यांमध्ये विद्यार्थी बसले होते. बोर्डाच्या एक्झामप्रमाणे या वि हे विद्यार्थी परीक्षा देताना आपल्याला दिसत आहेत आणि पर्यवेक्षकांची भूमिका सांभाळताना उपक्रमातील सहकारी शिक्षक आपण पाहू शकतो या ठिकाणी. त्यानंतर परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि उपक्रमातील सहभागी सर्व सहकारी या सर्वांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. आपण पाहू शकतो रांगेने अगदी शिस्तप्रिय पद्धतीने विद्यार्थी नाश्ता घेत आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की पाहुण्यांचं आगमन होतंय. आपण या ठिकाणी पुरस्कार सुद्धा वितरित केले. त्या पुरस्काराचे सन्मानार्थी आणि सोबतच तालुका जिल्हा पातळीवरचे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातील मान्यवर या स्पर्धेसाठी उपस्थित होते आणि त्यांचं आगमन त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचा यथोचित सन्मान सत्कार आपल्याला या
स्वागतम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे. स्वागतम सुस्वागतम.
हो थोर आले पाहुणे.
स्वागतम सुस्वागतम.
हो शब्द झाले चांदणे. राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती.
राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती.
मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे.
मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे. स्वागतम सुस्वागतम.
हो थोर आले पाहुणे.
स्वागतम सुस्वागतम.
हो शब्द झाले चांदणे. त्या गुरुजन पालकांनो कौतुकाची थाप हो.
द्या गुरुजन पालकांनो कौतुकाची थाप हो.
सोहळ्याचे स्वप्न आहे आपणाला जिंकणे.
आपणाला जिंकणे, आपणाला जिंकणे. स्वागतम सुस्वागतम.
हो थोर आले पाहुणे.
स्वागतम सुस्वागतम.
हो शब्द झाले चांदणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे. आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे. स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे. स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
शब्द झाले चांदणे.
स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम.
हो शब्द झाले चांदणे. धन्यवाद.
आणि आपण ऐकलं अतिशय सुरेल आवाजातून वाकी हायस्कूलच्या विद्यार्थिनी आणि कोकणे मॅडम यांनी या ठिकाणी स्वागतगीत सादर करून पाहुण्यांचं स्वागत केलेलं आहे. विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था आपण पाहू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की विद्यार्थ्यांनी ज्या ठिकाणी परीक्षा दिली लगे लगेचच त्याच ठिकाणी विद्यार्थ्यांच्या पेपर तपासणीला सुरुवात झालेली आहे. उपक्रमातील सहभागी सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी आपल्याला पेपर तपासणीचं काम करताना दिसत आहेत. साडेतीनशे विद्यार्थ्यांची पेपर तपासणी या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचवेळी या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सन्मानार्थी असतील, त्यांचं मनोगत असेल, उपक्रमामध्ये सहभागी उपस्थित राहिलेले मान्यवर असतील, त्यांची मनोगत असतील, सर्वच लोकांचे फोटो आपण या ठिकाणी घेतलेले नाहीत, परंतु जे काही उपलब्ध झाले राहिले ते आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पेपर तपासणी झाल्यानंतर आपण त्याच ठिकाणी निकाल जाहीर करून बक्षीस वितरण करत असतो. या ठिकाणी पाहायला मिळतं की पाच गटांमध्ये प्रत्येकी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक ज्या विद्यार्थ्यांनी मिळवले त्या विद्यार्थ्यांना त्याच ठिकाणी निकाल जाहीर करून बक्षीस वितरण होताना आपण पाहतोय. पालघर जिल्ह्याचे विद्यमान खासदार डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब आणि तालुक्यातील इतर सर्व सामाजिक राजकीय पदाधिकारी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण होत असल्याचं आपण पाहतोय. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि ह्या ह्या स्पर्धेची जनजागृती उपक्रमामध्ये सहभागी आमचे सहकारी यांच्या समवेत आम्ही जिल्हाभरातल्या सर्व शाळांना भेटी देऊन ह्या उपक्रमाबद्दल विद्यार्थ्यांना सांगतो. हा उपक्रम राबवण्यासाठी वर्षातले नऊ महिने ह्या उपक्रमावर काम केलं जातं आणि ह्या नऊ महिन्यांमध्ये जवळपास तीन महिने ह्या विद्यार्थ्यांवर जनजागृती ह्या विषयावर अभियान राबवलं जातं. प्रत्येक ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं महत्त्व, भविष्यातली गरज ह्याच्यावर मार्गदर्शन केलं जातं आणि ह्यातून जे विद्यार्थी तयार होतात ते विद्यार्थी त्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. धन्यवाद.